हां,
गंगाराम आईस
ठीक आहे, चला पुढे.
माहित आहे.
थांबायला सांग. ठीक आहे, झालं तुझं. चला गंगाराम सांग तू.
माझं नाव आहे गंगाराम.
जोरात सांगायचं.
माझे नाव आहे गंगाराम सुदाम मसत. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचं नाव आहे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बेटेगाव लालहंडे. बेटेगाव
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काय नाही.
सांगला.
हम्म.
माझ्या मॅडमचं नाव आहे रुसाली मॅडम, औटी मॅडम.
अरे वा, आवडतात का मॅडम तुला?
हो.
किती आवडतात?
छान.
किती आवडतात सांग मला. एवढ्या?
खूप नाही.
मग केवढ्या?
याच्या खूप आवडतात.
दाखव ना, हाताने दाखव ना, केवढ्या आवडतात?
खूप आवडतात.
खूप आवडतात.
हो.
हं.
ते
का बरं आवडतात? का बरं आवडतात? का आवडतात? कशामुळे आवडतात नाही माहीत? पुढे ये, मागे मागे काय चाललंयस? पुढे ये. का बरं आवडतात मॅडम?
मॅडम सार्थक सांगता संग खाऊ देतात ते.
खाऊ देतात ना, शिकवत नाहीत?
शिकवतात.
काहीच शिकवत नाही ना?
शिकवतात. शिकवतात ते.
कसं शिकवतात?
मॅडम फळ्यावर अभ्यास देतात नंगा वाचायला तर तो आम्हाला खूप छान वाटतं.
हां, छान वाटतं तुला?
हो.
आणि अजून छान शिकवतात का? कसं शिकवतात?
छान.
कंटाळा येतो का शिकवतात तेव्हा?
नाही.
नाही येत. अजून काय काय करतात? वाचायला लावतात, अजून काय करतात?
लिहाय होला
लिहायला लावतात, अजून?
ना चौदा खडी अजून लिहायला तर.
नुसतं लिहायला लावतात, खेळ घेत नाही, गाणे पण नाही घेत ना?
हा.
काय
खेळ नाही घेत, गाणे नाही घेत. घेतो.
मग ते सांग की.
ना डान्स पण घेतो.
डान्स पण घेतात?
हो. ना कम्प्युटर लॅबला पण येतात.
व्हेरी गुड. अरे वा. अजून काय काय करतात? अजून कुठे नेलेलं तुम्हाला त्या दिवशी मी?
बाजारात.
हा, आणि बाजारात काय केलं मग आपण?
खाऊ खाल्या. उसाचा रस पिला.
अजून?
रताळे घेतलेले.
हा, अजून?
अजून गाजरे घेतलेले.
गाजर का गाजर?
गाजर.
हा, अजून?
दोन दोन गाजर घेतले. दुसरे पिवले होते ना, दुसरा या जरा खूप पिवले होते ना, दुसरा पक्क पिवले होते.
हा, अजून? एवढंच आठवते?
हो.
चला, व्हेरी गुड. तुला काय सांग आता तुझी माहिती, तुला काय बनायचं सांगितलं का तू?
नाही. मोठा होऊन अभ्यास खूप करणार ना, सैनिक बनणार.
हा, सैनिक बनणार तू पण?
हो.
आणि आईचं नाव सांगितलं का तू?
नाही.
सांग ना मग. तुझं नाव नाही सांगितलं ना तू?
माझ्या आईचं सांगलं ना.
पुढे ये, परत एकदा सांग.
माझं नाव आहे गंगाराम सुदाम बसवत.
हम्म.
माझं आडनाव आहे कुल्ली सुदाम.
हम्म. सुदाम?
कुली सुदाम आहे का तुझी?
नाही.
बस हां, पुढे.
बसवत. माझे नाव आहे शाळेचे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बेटेगाव.
हां. हां.
मी मोठा होऊन खूप अभ्यास करणार.
हां, आईचं नाव सांग ना.
सविता.
हां, असं सांग पूर्ण वाक्यात, माझ्या आईचे नाव.
माझ्या आईचे नाव आहे सविता.
हां.
माझ्या बाबा माझ्या वडिलांचे नाव आहे सुद्धा.
शब्बास, छान, मस्त माहिती सांगितली तू, गप्पा पण छान मारल्या. हां, आता आपण सार्थकला विचारू. हां सार्थक, आवाज मोठा.